अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका news channel Daksh Times 24 live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत भीमाकाठचा ढाण्यावाघ म्हणून ओळखले जाणारे स्वर्गीय पैलवान गणपतराव तुकाराम राजे शिर्के अनंतात विलीन. श्री क्षेत्र सिद्धटेक येथे होणार दशक्रिया विधी. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. shrigonda तालुक्यातील पेडगाव येथील रहिवासी असलेले शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, सहकार क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करून आपल्या कार्याचा ठसा जनमानसांमध्ये उमटविणारे पैलवान गणपतराव उर्फ भाऊ राजे शिर्के हे अल्पशा आजारानं अनंतात विलीन झाले असल्याची माहिती लक्ष्मीकांत राजे शिर्के यांनी Daksh Times24 ला बोलताना दिली. बोलताना ते म्हणाले,
आमचे वडील shrigonda market कमिटीचे माजी संचालक तसेच पेडगाव सोसायटीचे माजी चेअरमन पैलवान गणपतराव तुकाराम राजे शिर्के यांचे 26 जानेवारी रोजी पुणे येथे उपचार घेत असताना निधन झालं आणि या निधनाचं दुःख आमच्या सर्व समस्त राजे शिर्के परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आणि या दुःखामध्ये समस्त ग्रामस्थ असतील, नातेवाईक असतील, आप्तेष्ट असतील, सर्व राजकीय क्षेत्रातील मान्यवर असतील, या सर्वांनी आमच्या निवासस्थानी येऊन सर्वांनी सांत्वनपर भेट देत आम्हा शिर्के परिवारावर दुःख कमी करण्याचा प्रयत्न केला, आधार देण्याचा प्रयत्न केला. त्या सर्वांचं मी सर्वांचं धन्यवाद, आभार मानतो. खरं तर आमचे वडील पैलवान गणपतराव राजे शिर्के यांना भाऊ तसेच चेअरमन नावाने ओळखलं जातं. खऱ्या अर्थानं सर्व आमचे पुतणे म्हणजे गणपतराव शिर्के यांचे पुतणे आणि मुलं आणि गावासाठी खऱ्या अर्थानं ते भीमाकाठचा ढाण्यावाघ म्हणून ओळखले जाऊ लागले होते. परंतु त्यांना खऱ्या अर्थानं काळानं हिरावलं आणि त्याचं दुःख खूप असं आमच्या परिवाराला आलं आहे. त्यात आपल्यासारखे सर्वच मंडळी, पत्रकार मंडळी असतील, सर्वांचं आम्हाला धीर देण्याचं काम केलं, त्याबद्दल मी सर्वांचं आभार व्यक्त करतो. आणि दिनांक 4 फेब्रुवारी रोजी श्री क्षेत्र सिद्धटेक येथे त्यांचा दशक्रिया विधी सकाळी 8 वाजता होणार आहे. दशक्रिया विधीनिमित्त हरिभक्त परायण भाऊसाहेब महाराज आन्हाड दहिगाव साकत यांचे ठीक 8 वाजता प्रवचन होईल. तरी सर्व तमाम तालुक्यातील राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर तसेच पत्रकार बंधूंना विनंती करतो की त्या दशक्रिया विधीच्या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं अशी मी विनंती करतो.
सिद्धटेक येथे होणाऱ्या दशक्रिया विधीस आपण उपस्थित राहण्याची विनंती राजेशिर्के परिवाराच्या वतीनं करण्यात आली आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time 24 live, Shrigonda.